कळवण प्रकल्पातील जवळपास सर्वच शासकीय आश्रमशाळेतील सोलर बंद. कडाक्याच्या थंडीत विद्यार्थ्यांना करावी लागते थंड पाण्यात आंघोळ. आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी मिळावे या उद्देशाने कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळांमध्ये मागील 10 वर्षापूर्वी बसवण्यात आलेल्या सोलर वॉटर हीटर संचाची दुरावस्था झाली आहे. कडाक्याच्या थंडीतही विद्यार्थ्यांना थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागत आहे. मागील 10 वर्षापासून सोलर वॉटर हीटरची दुरुस्ती न झाल्यामुळे हा प्रकार घडत आहे, परंतु त्यांच्याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गरम पाणी आंघोळीसाठी उपलब्ध व्हावे यासाठी कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या 39 आश्रमशाळेत सोलर वॉटर सिस्टम बसवली होती. मात्र काही ठिकाणी सोलरच्या काचांच्या नळ्या तुटलेल्या तर काही ठिकाणी सोलर सिस्टीम धूळ खात पडलेल्या अवस्थेत आहेत. तालुक्यातील पळसण, बुबळी, अंबुपाडा, बेडसे, माणी या आश्रमशाळांना प्रत्यक्ष भेट दिली असता ही परिस्थिती दिसली. काही आश्रमशाळेतील शौचालयाची दुरवस्था झाली आहे. बहुतेक आश्रमशाळेत शौचालयाला पाणी येत नसल्याने उघड्यावर शौचास जावे लागते. काही आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मटणऐवजी चिकन दिले जाते. बिल पास करताना मटणाच्या दराने बिल पास केले जाते. फक्त आश्रमशाळेतील फलकावर नोंद केली जाते. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना याची सर्व माहिती असते, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी विचारणा केली त्यांना त्रास दिला जातो. यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार आश्रमशाळेत सर्रास चालू आहे. आश्रमशाळेतील मुला-मुलींना झोपण्यासाठी पुरेसे बेड नसल्याने जमिनीवर झोपावे लागते. ज्या दिवशी विभागाचे अधिकारी भेट देणार आहे त्या दिवशीच साफसफाई केली जाते. विद्यार्थ्यांनी तक्रार करू नये यासाठी मुलांना कर्मचारी तंबी देऊन ठेवतात. सुरगाणा तालुका आदिवासी बहुल असून या भागातील नागरिकांनी परिस्थिती हलाखीची असल्याने नागरिक मुलांना शिक्षणासाठी आश्रमशाळेत पाठवतात, परंतु या ठिकाणी सोयीसुविधांची वनवा असल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे कपडे धुण्यासाठी आदिवासी विकास विभागाने लाखो रुपयांचे खर्च करून वॉशिंग मशीन दिले आहे, परंतु ते 2 वर्षापासून फक्त शोभेची वस्तू बनली आहे. अनेक आश्रमशाळेतील बिल निघूनही वॉशिंग मशीन पोहोचले नाही. यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागत आहे. या गोष्टीकडे संबंधित अधिकारी का लक्ष देत नाही हा गंभीर प्रश्न आहे. आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांच्या सोयीबद्दल चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये अंडे दिले जाते.
शासनाच्या दरपत्रिकेत फसवणूक करून ठेकेदार 3 रुपये दराने अंडे पुरवणार असा उल्लेख केला जातो. आजच्या स्थितीत एका अंड्याची किंमत बाजारामध्ये 7 रुपये असून संबंधित ठेकेदार हा कोणत्या प्रकारची अंडी पुरवत असेल हे लक्षात येते. कळवण प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळेतील अनेक वस्तू पुरवठा करण्याचे ठेके हे एकाच ठेकेदाराला दिले असून संबंधित ठेकेदार हा स्थानिक ठेकेदाराला कमिशन घेऊन वस्तूंचा पुरवठा होत आहे. त्यामुळे आश्रमशाळेतील ठेक्यांना ग्रहण लागले आहे. त्यामुळे तालुक्यात सुरगाणा तालुक्यात आंधळ दळतय आणि कुत्रं पीठ खातय असा प्रकार सर्रास सुरू आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.